जाते हैं आकाश के पाने में.
चला पुढे आता पुढचा माल घेऊ आपण. आता हे 50 रुपयाला सेल, तर येऊन तुम्ही खरेदी करू शकता अगदी स्वस्त दरात.
नमस्कार मित्रांनो, मी मंगेश तुमचं स्वागत करतो श्री मंगेश काळे यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण करंजाडे या ठिकाणी आलो आहे आणि यायचं कारण असं आहे की इथे मेला भरला आहे. मेला म्हणजे जत्रा बोलू शकतो गाव ठिकाणची. आणि इथे जत्रा कशा रीतीने भरली मेला तर आपण बघूया. हिंदीमध्ये मेला बोलतात, मराठीमध्ये जत्रा बोलतात आणि इंग्लिशमध्ये फेस्टिवल असं बोलतात. महोत्सव भरलेला आहे, तर महोत्सव आपण आतमध्ये जाऊन बघणार आहे कसा आहे. आतमध्ये मला वाटतं खेळायच्या खूप सारे गोष्टी आहेत, त्याच्यानंतर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी आहे, त्याच्यानंतर खायपियाच्या गोष्टी आहेत, खेळणी वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. आणि अजून ॲक्च्युली कसं माहीत आहे का, 3-4 दिवस झालं हा मेला भरला आहे, रोज इथून जातो आहे, तर मला बाहेरून मी बघतोय, मग म्हटलं चला आज दर्शन करू मेल्याचं आणि कसा मेला भरला ते बघूया. चला, आपल्यासोबत आलेली आहे ती चिल्ली पिली हरणी आहे, इकडे विश्वा आहे आणि इकडे श्री खेळते. तर चला आता हा माझा दोस्त आलेला आहे उमेश. तर आपण आता जाऊया आतमध्ये आणि बघूया इथला मेला कशा रीतीने भरलेला आहे. स्टार्टिंगला आपल्याला हे दिसतंय स्टॉल लागलेले आहेत छोटे छोटे. तर चला पुढे जाऊया आपण. अशी गर्दी भरली भरपूर, हे बघा अशी मस्त गर्दी भरलेली आहे आणि गर्दीमध्ये आता आम्ही चाललोय. तर चला उमेश शेठ, दाखवा आपल्याला कसं कसं आहे तुमचा करंजाडेचा.
चलो मेला मेला देखने चलो.
मेला देखेंगे हम और एंजॉय करेंगे और आपको भी दिखाएंगे कैसा भरता है मेला. हरणी विश्वा बराबर हात पकडो. असं मार्केट भरले बघा गचागच एकदम. काय घ्यायचं तुला? हा घे घे चला. एंट्री करतोय. तर हे बघा गणपती बाप्पाचं लगेच आपल्याला पुढे मूर्ती दिसते. चला
हे बघू शकता, हे आपले आलेले आहेत मंडळी. I love Karanjade. Karanjade इथं फोटो काढत आहे मंगेश काळे.
गर्दी भरपूर आहे, चोरापासून सावध राहणं खूप महत्त्वाचं आहे.
गर्दी बघा, मेल्यामध्ये गर्दी असणं खूप गरजेचं आहे. आजच्या काळामध्ये मेला.
आणि या गर्दीला तोंड देत देत आपण चाललोय पुढे.
पुढे चाललो आहे. सावधान राहा, सतर्क राहा, आपले मोबाईल पाकिट जपून ठेवा. सेल लागलाय बघा. बघा इथं हे ॲडव्हर्टाइजमेंट लागलेली आहे आपला वेदिक स्कूल. काय साहेब तुमची ऑफर काय दाखवा जरा आम्हाला.
ऑफर नहीं है, एडमिशन एडमिशन
ॲडमिशन आहे, लहान मुलांचं ॲडमिशनसाठी आहे नये जमाने की स्कूल.
स्कूल का एडमिशन।
हे बघा, हे साहेब आपले.
ओळख सांगा साहेब तुमची.
ओळख सांगा साहेब, काय नाव तुमचं? नाम क्या नाम?
किसान.
किसन. किसन साहेब बघा हे ॲक्टिव्हिटी करतात आपल्या याची वेदिक ट्री स्कूलची.
स्कूल का एडमिशन है, दिसंबर का एडमिशन में।
स्कूल ॲडमिशन.
हाँ, इसमें अपना play group, nursery, junior KG and senior KG.
अच्छा,
करा.
कुठं स्कूल कुठे आहे तुमचं?
Sector 4 Karanjade.
Karanjade. पुढे आता पुढचा माल घेऊ आपण. आता हे 50 रुपयाला सेल,
50 रुपये, 50 रुपये.
50 रुपयाला ऑल टेम्पर मोबाईल ग्लास. हे बघा इथं सगळ्या प्रकारचे हे पापड आहेत. हे बघा एक पापड आहेत. इथं येऊन तुम्ही खरेदी करू शकता अगदी स्वस्त दरात.
मस्त. मावशी कुठले तुम्ही? मावशी हा
कोकण, आम्ही कोकणकर. चला पुढे. हे बघा आपल्या गावाकडे एकदम गावठी चकणा.
टेस्ट करू शकतो ना? अच्छा, टेस्ट करूया आपण जरा.
हेच बघा कसे आहे. काय पण घ्या
50-50 रुपये सेल आहे इथे.
50 रुपयाला. बघा काय पण घ्या. मेलामध्ये तुम्ही अत्यंत स्वस्त दरात काही पण घेऊ शकता. बघा 50 रुपयाला सेल लागलाय,
हे कैची कितीला आहे? सगळे 50ला.
50 रुपये.
बघा, हे घरगुती आपले लागणाऱ्या सगळ्या वस्तू इथं स्वस्त दरात आहेत, बघून घ्या. 30-30 रुपयाचा सेल आहे. 30 रुपीजला काही पण घ्या, एनी प्रोडक्ट.
तर आता इकडे कार्यक्रम चाललाय, बघू आपण काय आहे त्याला.
यस, Shree Mangesh Kale.
हा, चला पुढे बघूया आपण अजून. इथे पाण्या बिन आल्यात भरपूर. बंदूक मारायची का दादा? आपल्या दाद्या निघालाय, जायचं जरा लवकर. तर दाद्या चल. 50 रुपयाचं तिकीट आहे, एवढ्यासाठी 50 रुपये तिकीट आहे. मुंबई आहे शेवटी, लय महाग असतात काय गोष्टी. आकाश पाळण्याचे आपण तिकीट काढले आणि प्रत्येकी 100 रुपये तिकीट आहे. आता आपण चाललोया आकाश पाळण्याचा एक्सपिरियन्स घेणार आहे आपण. चलो चलो गाइस, अभी जाते हैं आकाश के पाने में और आकाश में अनुभवते हैं हमारा ये शहर. सो इधर बैठ, इधर बैठ.
इधर बैठना. चल पकड़ो पकड़ो ये.
अच्छा, कैसा लग रहा है हरमीत? उसको बराबर पकड़ो मेरे को. अरे फट रहे मेरे, बहुत फट रहे दोस्तों. आ बाबा बाबा जाम फटते बाबा. आग बंद करो.
हिला छान वाटतंय. डरो मत, उसको पकड़ो बराबर. आग बंद करो.
नहीं.
आग बंद करो विश्वा, मेरे भाई विश्वा, विश्वा आग बंद करो. सच में मेरे को भी डर लग रहा है. आयला माझी फाटते हे खरंच, सिरियसली डेंजर आहे हा एक्सपिरियन्स ना, खूप डेंजर म्हणजे ना मानलं भाई उसको, वो कुछ भी नहीं डर रहे सच में,
वो भी नहीं डर रही, देखो ना,
वो कुछ भी नहीं डर रहे. देखो ना कितना हाइट से. मेरे सच में मेरी फट रही है, क्या बोलूं,
आपका चेहरा देख के फट रही है लग रहा है.
सच में फट रही है, क्या बोलने का.
ये जब नीचे जाता है ना तभी अजीब ही लगता है.
ओ मम्मी, मम्मी बचा लो मम्मी, हे भगवान, हे प्रभु, बचा लो, बचा लो, सच में बचा लो, सच में मेरे सच में हरनी बराबर पकड़ के बैठो.
बहुत डेंजर है.
बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो सच में. दोस्तों ये एक्सपिरियन्स खतरनाक था आणि हा अनुभव एकदम डेंजर आणि खतरनाक आहे. हा अनुभव तुम्ही देखील अनुभवला पाहिजे. ज्याला खूप आहे किंवा बीपीचा काय त्रास आहे त्यांनी बिलकुल पण हे ट्राय करू नका तुम्ही, कारण की खूप डेंजर आहे. तर चला आता हे पब्लिक बघा, यांची रिॲक्शन तुम्ही बघितलीच आहे आता.
ये डर लग रहा था कि ये टूट के गिर ना जाए.
कैसा एक्सपीरियंस था? फर्स्ट टाइम किया ना? फर्स्ट टाइम किया ना?
सेकेंड टाइम कर रहा हूँ. सेकंड टाइम है, फिर भी 2-3 बार काम डाउन थी, बाद में
कैसा लगा तेरे को? हाँ हाँ,
जैसा आता तो ऐसा हम लोग फिर रहे मम्मी.
चलो. 50 का? अरे बाप रे, 50ला 10. ये है 50 के ऊपर ही है.
बॉल हम इसमें डालेंगे ना तो इसमें से कुछ हमें को मिलेगा.
अच्छा, 50 रुपये 2 चान्स भेटणार. आणि हे जर तुम्ही 5 ग्लास पाडले ना तर तुम्हाला ह्यातल्या कुठल्याही वस्तू भेटणार. तुला जर डॉल घ्यायचं आहे, पीस घ्यायचा का तुला? हा, मग ते आपण दीदी ग्लासनं पाडेल त्यावेळेस पीस. चलो स्टार्ट. ए ए रुको रुको, देखो जरा इधर, बराबर मार. ए
रागाला याच्यावर 500 रुपये घातली मी याच्यावर. माहीत घातली, हा जोरात आणायच्यावर.
जोर से मारना.
चलो अभी फिर अजून एकदा प्रयत्न करूया. इधर इधर.
काय तर झोल नेऊन पडतच नाही ते. लय टाकली तर पण त्याच्यात काय आपल्या लय लय टाकू द्या. लावी आहे, लावी आहे, लावी आहे, टेन्शन
कुठून आला?
आम्ही यार पनवेल, Karanjade.
पनवेल. पुण्याचे आहेत का?
हा, नाही, नांदेड, नांदेड.
नांदेडचे. ओके,
व्हिडिओ टाका आमचा, व्हायरल झाला पाहिजे.
टाकू ना. सगळे चेंडू जर बसले याच्यामध्ये तर ते आपल्याला हे प्राईज भेटणार आहेत वरचे जे लावलेत ना ते. चला, हे असलं काही खेळाय नको, जाऊया पुढे. काय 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 120 रुपयाचा सेल लागला इथे. हे अचार देखो, हे मिरची, हे मोठी मिरची आहे, हे मिरची आहे, हे.
ये केर का आएगा, ये करौंदे का, ये हैदराबादी आम, ये गांवटी आंबा, जीरा मैंगो पिकल, रेगुलर केरी.
हा हा हा, गावठी आंबा. अच्छा, हा हा. खूप प्रकारचे आंब्याचे लोणचे आहेत इथे, तसेच लिंबू आहे, त्याच्यानंतर मिरची आहे, अजून काय इथे आहेत बघा, हे खूप काय आहेत आपल्याला. तर मित्र हो, मी हा व्हिडिओ इथेच चालू केला ना आणि इथंच संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे कंटेंट तसेच अजून वेगवेगळे कंटेंट तुम्हाला या चॅनलवरती भेटून जातील.
कल करेंगे बोर्ड एग्जाम सारे बच्चों की चिंता ता चिंता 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 ता ता.
दोनों होने वाली है. ऐसी की तैसी. सीता ता ता ता.
Like, share,
subscribe.
Bye.